नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पालघर जिल्ह्यातील जलसंपदा विभागातर्फे शेतकरी आणि नागरिकांमध्ये पाणी वापर संस्थेविषयी माहिती मिळावी तसेच या संस्थेची कामं व फायदे यांविषयी नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी कासावेती धामटणे हनुमाननगर या ठिकाणी मनोरंजनातून प्रबोधन होण्यासाठी जल हे विश्व नृत्य नाटिकेचे आयोजन करण्यात आले होते.
संभाजी नगरचे आरती क्रिएशन्स तर्फे आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आमचे उपअभियंता संदीप सरगर आणि त्यांच्या टीमने मेहनत केली आहे.
जल हे विश्व या नाटिकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पाणी वापराचे महत्त्व पटवून देण्यात आले. या कार्यक्रमासाठी सर्व ठिकाणी शेतकरी महिला, शेतकरी शालेय विद्यार्थी व परिसरातील शेकडो नागरिकांनी गर्दी करत या नाटिकेचा आनंद घेतला. जलसंपदा विभागाचा हा कार्यक्रम पालघर विभागाचे कार्यकारी अभियंता योगेश पाटील आणि त्यांच्या सर्व टीम यांनी यशस्वीरित्या पार पाडला.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.